तसा थोडासा ओल्ड फॅशन आहे. मला तरी अजूनही जॉईंट फॅमिली, मला अजूनही माझ्या घरी आठवड्यातना महिन्यातना 5 वेळा तरी माझे सगळे भाऊ, त्यांच्या बायका, त्यांची मुलं, हे कायम मला घर गजबजलेलं आवडतं.
आपण इंडियन आहोतच ना रे तसे.
पण तसं नाही ना हल्ली, म्हणजे एकदा मुलं काही काही घरात मुलं येतात आणि मग रूममध्ये I need my time. वाचवाशी वाटते माय टाइम कसं, माय स्पेस. आमच्याकडे नाही येतच आमची मुली उभा. पण म्हणजे हे काही कळतच नाही मला कुठेतरी एक I don't, त्याचा एक बॅलन्स सांभाळणं खूप गरजेचं असतं. म्हणजे फॅमिली टाइम पण असू दे, माय टाइम तुमचा ठेवा, पण एक टाइम फॅमिली टाइम म्हणून तरी ठेवा ना, की आपण सगळे एकत्र बसू, गप्पा मारू छान, काहीतरी बघू छान. मी थोडासा ओल्ड फॅशन आहे त्या बाबतीत. मला अजूनही I still believe in सगळे एकत्र बसून जेवायला पाहिजे.
आहेत, मी पण खूप फटके आणि सगळं खाल्लंय लहानपणी. पण आता रिअलाईज होतं की त्यांच्यामुळे मी इथे आहे. म्हणजे लहानपणी समजा कोणते डान्स कॉम्पिटिशन्स वगैरे मी केलेत, मी खूप फटके खाल्लेत प्रॅक्टिस करताना, पण त्याच्यामुळे माझे एक्सप्रेशन्स मे बी आता जे आहेत ते आहेत. ॲट the end I पप्पाच बरोबर असतात.
ह्या पिक्चरचं शूटिंगचा अनुभव फिनॉमिनल होता. आम्ही महाबळेश्वरला गेलो, एका शेड्यूलमध्ये करायचं ठरलं तिकडे, आणि आम्हाला एक लोकेशन सापडलं, सुंदर एक घर. श्रेयसचं जे घर दाखवायचं होतं, अप्रतिम असं दरीत घर होतं. मग आम्ही ते घेतलं, पण तिकडे त्या घरामध्ये 4 बेडरूम होते आणि बाहेर एक त्याचं आउट हाऊस होतं, तिकडे 7 बेडरूम, म्हणजे जवळजवळ अर्ध युनिट तिकडेच राहिलेलं. आणि श्रेयसची जी मी बेडरूम केलेली पिक्चरमध्ये, ती माझी बेडरूम होती. त्यामुळे खूप गंमत होती. सकाळी मी नॉर्मली कसं असतं, आता तयारी करायची आहे, चला उठा सकाळी. मी आपलं सकाळीच त्यांना सांगायचो की तुमची तयारी झाली की मला उठवा, मी इथेच आहे. त्यामुळे ती जी एक गंमत होती ना सिनेमा करताना, कुठेच जायचं नव्हतं, उठायचं आणि शूटिंग करायचं होतं. कित्येक वेळा असं लेट उठलो, घाई घाईत, शॉट रेडी आहे, हो हो, तो शॉट घेऊन आल्यानंतर मी आंघोळ केलेली, म्हणजे दुसरा शॉट होईपर्यंत मग वेळ मिळायचा ना. त्यामुळे that was fun. आणि सगळे म्हणजे पॅकअप नंतर पण सगळे छान एकत्र जेव्हा श्रेयसला आम्ही फक्त दुसरीकडे, म्हणजे ते पण जवळच होता तो, पण तो पण बऱ्याच वेळा सगळं रात्री जेवण झाल्यावरच जायचं तिकडे, किंवा डबा तिथे जायचा इथून. पण तो जो एक एलिमेंट होता त्याच्यात, आणि ते हाईटवर होतं, ते एक फक्त जरासं त्याच्यात काही हे होतं ते की कधी ढग यायचे, शॉट चालू आहे, चला रेडी टेक ऍक्शन म्हटलं जे ढग यायचे तांबारे, ते ढग जाईपर्यंत मग कित्येक वेळा, म्हणजे त्यांचा जो हा लग्नाचा सीन होता ना, तो आम्ही किती वेळ करत होतो. चला शॉट रेडी, आले ढग. It was unreal. म्हणजे हार ह्यांनी गौरीच्या गळ्यात घालायचा का त्याच्या वडिलांच्या घरात घालायचा, इतकं होतं ते.
ती एक धमाल होती आणि मजा होती. सुहासताईंची जी बेडरूम आम्ही सिनेमात दाखवली ती सुहासताईंची बेडरूम होती पॅकअप नंतर. त्यांना तर काहीच प्रॉब्लेम होती, कुठं आणि चला शॉट रेडी. ती एक ह्या सिनेमासाठी ना खूप एक पॉझिटिव्ह गोष्ट. आणि it was म्हणजे ह्या पिक्चरचं शूटिंग इतकं ब्युटिफुल झालं, वेदर चांगलं, छान ठिकाणी राहिलो होतो आणि गरम नाही काही नाही, फार प्रवास करायचा नाहीये.
marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.